हॅलो, नमस्कार. मी दर्शना तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर इथं तुम्ही बघू शकता पारिजाताची फूल इतकं छान आहे. मला तर पारिजाताची फूल खूप आवडते आणि मानलं जातं की हे शुभ पण आहे. एंट्रन्सच्या दारासमोर किंवा बाजूला तेन वगैरे हे फुलांचं झाड तेन वगैरे लावलं ना तर खूप छान आहे असं म्हटलं जातं. तर म्हणून माझ्या सासऱ्याने हे लावलेलं होतं आणि आज ह्या पावसामुळं इतकं छान ह्याची झाडा पडलेली आहे. तर माझी मुलगी जात होती तर ती म्हटली इतकं छान फुलं तेन वगैरे पडलेली आहेत मम्मी आणि तुला देऊ का? तर मी म्हटलं बरं ठीक आहे दे म्हटलं, पण तिला पण वेळ होत होता म्हणताना मग ती गेली. तुम्ही पाहू शकता की ती जाता पूर्ण एंडपर्यंत जाताना ना ती पाठीमागे फिरून फिरून तेन वगैरे मला बाय बाय करतात. मुलीची माया अशीच असते. तुम्हा कोणाला मुली असली ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. एवढी प्रेम करते, एवढी प्रेमळ असतात, एवढी माया लावतात ना की काय सांगू. बघा तुम्ही अजून बघू शकता की अजून बाय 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 करत राहते ती. जेव्हा कधी जाते कुठेही मला कुठ सोडून कुठेही जात नाही. एकतर मेन गेली तरी ना तर मग ती सारखंच म्हणत राहते तुझी खूप आठवण येते, तुझी खूप आठवण येते. <laughs> तर मी इथं बाकीची तेन वगैरे तयारी तेन वगैरे झालेली आहे माझी आणि मी इथं भाकरी करायला घेतलेली आहे आणि डाळीची आमटी मी केलेली आहे. तर आता पावसाळा चालू झालेला आहे, म्हणजे पाऊस खूप पडतो आहे म्हणताना मग गरम गरम जरासं पोटात गरमी राहण्यासाठी मग मी कढी केलेली आहे. आणि कढी काय साधी ब बेसन पिठाची तेन वगैरे जरासं घालून पाण्यात तेन वगैरे मिसळून दह्याची पाणी तेन वगैरे करून त्यात आपण फोडणी घालायची. तर भात तेन वगैरे झाला झालेला आहे. आणि दिडगा दिडगा म्हणतात, पण मला दिडगा सोडून बाकीचं काय नाव तेन वगैरे मला नाही माहीत आहे. पण शेंग असतो दिडगा, म्हणजे ब्लॅक कलरचं जे बी असते मग त्याला दिडगा. तुमच्या इथं काय म्हणतात हे तुम्ही नक्की सांगा. तर इथं झालेली आहे भाकरी तयार. कुणाला खायचं आहे ते लगेच लवकर लवकर या माझ्याकडे, मी तुम्हाला गरम गरम करून घालेन. <laughs> तर इथं झालेली आहे भाकरी आमची. आणि तुम्ही कोण कोण, हे मी भिडाच्या तव्यावर मी केलेली आहे. तर कोण कोण कसे कसे म्हणजे साध्या तव्यात पण असे करतात, पण आम्ही भिडाचं तेन वगैरे म्हटलं जातं की भिडाची तवा म्हणजे त्याच्यामध्ये आयरन भरपूर असते म्हणताना मग असंच सहज आयरन जात नाही पोटात, म्हणताना मग आपण ह्या अशा प्रकारानं जाते, म्हणून आम्ही भिडाच्या ह्याच्यावरच करतो. मग हे माझी लास्ट होती. सगळेजण एक एकच भाकरी खातात म्हणताना मग काय मला कचून एक चार पाच भाकरी करावं लागते. सासू सासरे, मी, माझा नवरा आणि माझी मुलगी. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.